एकजुटीचा, सहाय्यक कामगार आयुक्तांचा, सहाय्यक कामगार आयुक्तांचा.
सोलापुरातील बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या योजनेत सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आणि गृहोपयोगी वस्तू संच वाटप करणारे ठेकेदार यांच्याकडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व मनमानी कारभार चालू आहे. यात बांधकाम कामगारांकडून 1000 ते 1500 पैसे घेऊन कामकाज केले जात आहे आणि केवळ सोलापूर जिल्ह्यात 2 लाख कामगारांचीच नोंदणी झाली आहे. यावरून महाराष्ट्र शासन व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांचा संयुक्तपणे सुरू असलेला बांधकाम कामगार योजनेत कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचे दिसून येते. म्हणून सदरील भ्रष्टाचार रोखण्यासाठी महाराष्ट्र कामगार सेनेचे विष्णू कारमपुरी महाराज, सह्याद्री कामगार संघटनेचे बालाजी चराटे, बहुजन पॅन्थर सेनेचे गणेश बोड्डू, संघर्ष कामगार संघटनेचे अंगद जाधव व भ्रष्टाचार विरोधी संघटनेचे सुहेल शेख या संघटनांनी एकत्रित येऊन सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन करण्यात आले. शासन व प्रशासनाकडून होत असलेला भ्रष्टाचार रोखण्यासाठी व बांधकाम कामगारांची पिळवणूक आणि लूट थांबविण्यासाठी 30 सप्टेंबर 2024 रोजी सहाय्यक कामगार आयुक्तांना बांधकाम कामगार शिबिरे व टोकन वाटप पद्धत बंद करण्याचे निवेदन दिले, परंतु सहाय्यक कामगार आयुक्तांकडून कुठलीही कार्यवाही झाली नाही. म्हणून 7 ऑक्टोबर 2024 आज सोमवार रोजी विष्णू कारमपुरी, बालाजी चराटे, गणेश बोड्डू, अंगद जाधव, सुहेल शेख यांच्या नेतृत्वाखाली अर्धनग्न आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलक कामगारांनी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातील अधिकाऱ्यांविरुद्ध घोषणा दिल्या आणि टोकन पद्धती बंद व ठेकेदारी बेकायदेशीर शिबिरे बंद न झाल्यास मुख्यमंत्र्यांना सोलापूर दौऱ्यात काळे झेंडे दाखविण्यात येतील असा इशाराही संयुक्त कामगार आघाडीच्या वतीने देण्यात आला. यावेळी विष्णू कारमपुरी, अंगद जाधव, गणेश बोड्डू, बालाजी चराटे, सुहेल शेख यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या अर्धनग्न आंदोलनात रेखा आडकी, राधिका मिठ्ठा, लक्ष्मीबाई इप्पा, विठ्ठल कुऱ्हाडकर, शिवा ढोकळे, गणेश म्हणता, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोग्गा, ओंकार चराटे, आदित्य भोसले तसेच पवन कोळी, दत्ता कलाटे, प्रशांत जक्का, लहू गायकवाड, जयजीत देवकते, विनय बड्डू, सोहेल जहागीरदार, सपना गदघाटे, दीपक दुधाळे, हेमंत दवळशंकर, सिकंदर मनियार, सादिक शेख, जुबेर शेख, केदार दवखुळे, भोळाशंकर अटकर, सतीश आसादे, अलका जमदाडे, नाभिका लोखंडे यांसह बांधकाम कामगार बंधू भगिनीही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी विष्णू कारमपुरी यांनी आंदोलनात आलेल्या बंधू भगिनींचे आभार मानले आणि पुढील आंदोलनात सहभागी होण्यासाठी आवाहन केले.
Solapur जिल्ह्यातील त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र शासन व कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना आधार द्यावा, सक्षम बनवावा म्हणून अनेक योजना काढलेल्या आहेत. 28 योजना आहेत. त्यापैकी सुरुवातीला सुरू झालेले अन्नदान, मध्यान्ह भोजन अशाच भ्रष्टाचारामुळे बंद पडला. या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्त एलगुंडे म्हणून तो देखील अशाच प्रकारे लॉकडाऊनमध्ये हजारो लोकांचं नावं नोंदवलं, त्यांनी एक लेडीज कर्मचारी सस्पेंड झाले. तरी देखील आता नवीन 3-4 महिन्यापूर्वी सर्व बांधकाम कामगारांना भांड्याचं किट दिलं जातं, घरगुती गृहवस्तू भांड्याचं किट दिलं जातं. त्या किट देण्यापासून याचा दलाल या ठिकाणी सोलापूरमध्ये सूरज बोरामणीकर, वैभव अशा प्रकारचे दोन आहेत, पण खरा चोर आहेत कामगार मंत्री आणि शासन आणि सहाय्यक कामगार आयुक्त, या दोघांनी मिळून कामगारांना 2-2 हजार रुपये, 1500-1500 रुपये टोकन दिलं जातं. आणि प्रामुख्यानं सोलापूरमध्ये 2 लाख कामगारांची नोंदणी झाली. आले कुठून 2 लाख कामगार? जर तुम्ही नोंदणी केला असाल, जरी बोगस असलं तर पैसे दिलेच पाहिजेत. किट आहे 5-6 हजारचं, त्याला किंमत दाखवलं तर 10,500 रुपयाचं, 5,000 रुपये मध्ये गाळा मारला जातो. आणि ज्या मनमानीप्रमाणे सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये टोकन वाटलं पाहिजे, भांडी वाटलं पाहिजे, इतर साहित्य वाटलं पाहिजे, पण प्रत्यक्षात बाहेर दलाल टोकन असं विकून त्या भांडी देताना पैसे घेऊन देतो. असे अनेक प्रकार आम्ही निवेदन दिलं आणि शेवटी 5 संघांनी एकत्र वज्रमूठ बांधली. यामध्ये सह्याद्री कामगार संघटना, संघर्ष कामगार संघटना, दलित पॅंथर सेना संघटना, भ्रष्टाचार विरोधी संघटना आणि महाराष्ट्र कामगार सेना अशा प्रकारे एकत्र येऊन आम्ही चंग बांधला. जोपर्यंत या आयुक्तांच्या माध्यमातून चाललेला, दलालांच्या माध्यमातून चाललेला आणि त्या ठिकाणी ठेकेदाराच्या माध्यमातून चाललेला भ्रष्टाचार बंद होत नाही, पिळवणूक बंद होत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबविणार नाही. आणि जोपर्यंत इथे न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन पूर्ण चालू ठेवणार. अशा प्रकारचा निर्णय घेऊन आज आम्हाला अर्धा नग्न केलं. शासन बघा, दुसरीकडे लाडकी बहिणीला देतात आणि भावाला नग्न करता, अशा परिस्थिती या ठिकाणी चाललेल्या आहे. आम्हाला नग्न करता का पूर्ण नग्न करता सरकारच्या हातात आहे, पण त्या अगोदर आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे सरकारचा पूर्ण भांडा आम्ही फोडू आणि या सरकारला घरी बसू असा सुद्धा वेळ प्रकारे आला तर करणार आहोत. आमच्या महिला अशा करणार आहोत असं या ठिकाणी, आणि त्यांचा निषेध करतो. आणि ताबडतोब टोकन पद्धत बंद करा, सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय चालू करा आणि त्या ठिकाणी ते हे दिलं जातं पास, हे सुद्धा इथं भांडी इथं दिलं पाहिजे अशा प्रकारची मागणी करतो.
आज सहाय्यक कामगार आयुक्ताचा आज आम्ही अर्धनग्न अवस्थेमध्ये निषेध करतो. आज भारतीय राज्यघटनेला काळीमा फासण्याचं काम आज ही बांधकाम ठेकेदार मफतलाल कंपनी, त्याचे ठेकेदार आणि सहाय्यक आयुक्त कामगारांनी केलेलं आहे. आज बांधकाम कामगार हा खालच्या वर्गातला एक कनिष्ठ कामगार असून आज 200-300 रुपयावर काम करणारा हा मजूर, या मजुराचं 2-2, 3-3 हजार रुपये मनमानी पद्धतीनं घेऊन टोकन प्रक्रिया मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. या कंपनीचा भ्रष्टाचाराची सीबीआय चौकशी पूर्ण झाल्याशिवाय आज या आम्ही कृती समितीचं आंदोलन मागं घेणार नाहीत आणि संबंधितावरती आदेश जोपर्यंत काढला जात नाही तोपर्यंत ही अर्धनग्न आंदोलन ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन केलं जाईल. आज मोठ्या प्रमाणात शासकीय शिबिराचं नाव घेऊन आज मोठ्या मोठ्या प्रमाणात मोठ्या मोठ्या तालुक्याच्या ठिकाणी बेकायदेशीर शिबिरं घेतली ती. आज सहाय्यक सरकारी कामगार अधिकारी गायकवाड साहेबांना विचारलं असता फाईल दाखवली की सगळं त्यामध्ये राजकीय पुढाऱ्याची सगळ्या फायली, सगळ्या पत्र जे आहेत पत्रव्यवहार सगळ्या राजकीय पुढारीला शिबिरं दिले आहेत. मात्र आज संघटनेनं 6 महिने, आज माझ्याकडे प्रूफ आहेत, 6 महिने संघटनेनं पत्र देऊन त्या संघटनेला एकही शिबिर न देता आज सहाय्यक कामगार आयुक्त मनमानी घेऊन आज भाजपसारख्या मोठ्या मोठ्या पक्षाला आणि त्याच्या पुढाऱ्याला पाठीशी घालून आज त्यांची पोटं मोठी करून इलेक्शनमध्ये अशा प्रकारचं राजकारण आम्ही कृती समिती चालू देणार नाही आणि जोपर्यंत बांधकाम कामगारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे असंच अर्धनग्न हवा या कार्यालयात नग्न आंदोलन करण्याचा इशारा आज आम्ही सर्वांच्या मते आम्ही देण्यात येत आहेत. जय भीम, जय लाहोजी.
कामगाराकरिता त्यांच्या जीवनामध्ये सुखसोयी सवलती निर्माण होण्याकरता महाराष्ट्र शासनाने ज्या 26 योजना इथं लागू केलेल्या आहेत, ह्या योजना देत असताना प्रत्येक ठिकाणी जो भ्रष्टाचार म्हणला जातो त्या पद्धतीनं इथं शैक्षणिक योजना असो किंवा तुमचं टोकन प्रक्रिया असो, कुठलीही वस्तू कुठल्याही कामगाराला द्यायचं असेल तर तिथं एक सिस्टमॅटिकरित्या भ्रष्टाचार केला जातो. तर ह्या भ्रष्टाचाराला पायबंद घालण्यासाठी तसेच Solapur जिल्ह्यातील तमाम बांधकाम कामगारांना कायद्याच्या प्रोव्हिजनप्रमाणे बांधकाम कामगाराच्या कायद्याच्या बोर्डाप्रमाणे त्याचे अध्यक्ष सहाय्यक कामगार आयुक्त असतात. असं असताना तो संच जिथं कामगार काम करतो ही कायद्याची संविधानाची तरतूद असताना तिथं ह्या आयुक्त साहेबांना हाताशी धरून ठेकेदारांशी हातमिळवणी करून 1000 ते 1500 रुपयेमध्ये हे टोकन गोरगरिबांना दिलं जातं. ही किती दुर्दैवाची शोकांतिकाचा विषय आहे. तर हे जी चाललेली पद्धत आहे टोकन द्यायची, शिबिरे द्यायची, आमची एकच मागणी आहे की हे शासकीय जो कामगार आयुक्त साहेब आहेत, त्यांचे कर्मचारी आहेत, इथून शिबिरं सर्व कामगारांना दिली जावीत. तसेच जे टोकन संच आहे त्याचं टोकन जे काय प्रक्रिया आहे ही या कार्यालयातून दिली पाहिजे. ह्यासाठी आज आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या गेल्या 32-35 वर्षापासून संघटना आहेत, ह्या बांधकाम कामगारांना न्याय देण्यासाठी आज आम्ही अर्ध नग्न झालेलो आहोत. तर याचा विचार सरकारने करावा आणि तो याच्यावरती पायबंदी आणावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.